महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर शहरामध्ये आषाढी वारीसाठी महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने भाविक येत असतात. त्यांच्या स्वागतासाठी अनेक बॅनर सर्वच राजकीय पक्ष व नेत्यांकडून शहरात लावले जातात. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार व कर्मयोगी सुधाकर पंत सह परिचारक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांच्या पांडुरंग प्रतिष्ठानच्या वतीने भाविकांचे स्वागतपर लावलेले बॅनरवर फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक आणि माजी आमदार प्रशांत परिचारक अशा प्रकारचे बॅनर पंढरीत झळकू लागले आहेत. परिचारक हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय समजले जातात. मात्र त्यांचाच फोटो बॅनरवरून वगळल्याने पंढरपूर शहरात तर्कवितर्क लावले जात आहे. त्याचबरोबर विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचा देखील फोटो मागील वेळी आषाढी आणि कार्तिकीमध्ये पाहायला मिळाला होता. आता मात्र त्यांचा देखील फोटो परिचारक यांच्या बॅनरवरून गायब झाला आहे. त्यामुळे आगामी दोन महिन्यांनी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचे बॅनर लागल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत परिचारक वेगळी भूमिका घेणार का याकडे आता संपूर्ण पंढरपूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.